नमस्कार, Preksha's Food Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण आज मेथीचे लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला आपल्याला इथे खोबरं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी सुकं खोबरं आहे हे किसून घेतलेलं आहे. या सुका खोबऱ्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाहीये. सुकं खोबरं छान असं भाजून झालं. आता याच कढईमध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायचं आहे. त्याचसोबत हलीमसुद्धा भाजून घ्यायचा आहे. हलीम छान असा तडतडला की याला आपण काढून घ्यायचं. आता या ठिकाणी मी ओवा घेतलेला आहे आणि ओवासुद्धा छान असा भाजून घेतला आहे. त्याचसोबत या ठिकाणी मेथी घ्यायची आहे आणि आपण मेथीचे लाडू करणार आहोत. तर मेथी या ठिकाणी बघा मी जास्त काळपट अशी भाजून घेत नाहीये, थोडीशी गरम झाली की याला काढून घ्यायचं. त्याचसोबत या ठिकाणी मी खारीकसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि सफेद तीळ आहेत हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. तर बहुतेक इन्ग्रेडियंट आहे ते आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण फ्राय करणारे जे साहित्य आहे हे भाजून घेऊया. तर या ठिकाणी मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर काजू बदामसुद्धा आपण भाजून घेतलेले आहेत. आता याच तुपामध्ये मी मखाना आहे हा मखानासुद्धा फ्राय करून घेते आहे किंवा तुम्ही भाजून घेऊ शकता. आता याच कढईमध्ये तूप गरम करून घ्यायचं आणि तूप गरम झालं की यामध्ये डिंक सोडून घ्यायचं आहे आणि डिंकसुद्धा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर डिंक आपल्याला हा लो टू मीडियम गॅसवरती फ्राय करायचा आहे. हा डिंक छान असा लगेच फुलला जातो, तर आतून छान असा शिजला गेला पाहिजे, यासाठी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. डिंक झालेला आहे. आता इथे बघा मी खोबरं, सफेद तीळ, हलीम आणि ओवा हे मी वेगळं साईडला करून ठेवलेलं आहे, कारण आपल्याला हे मिक्सरला वाटायचं नाही आहे. त्यासोबत हे बाकीचे सर्व जे साहित्य आहे हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी सुरुवातीला ही जी मेथी आहे ही मेथी मी मिक्सरला वाटून घेते आहे. तर मेथी आहे ही छान अशी पूड याची बघा मी करून घेतलेली आहे. तर ही मेथीची पूड आहे आपण बाजूला काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खारीकसुद्धा बारीक वाटून घेतलेला आहे. त्यासोबत इथे मी हा जो डिंक आहे हा सुद्धा बारीक वाटून घेते आहे. तुम्हाला जर डिंक बारीक वाटून हवा नसेल तर तुम्ही हा डिंक हाताने सुद्धा चुरून घेऊ शकता. तर इथे बघा सर्व साहित्य आहे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे जे सगळं साहित्य आपण ह्या खोबऱ्यामध्ये आणि ॲड करून घ्यायचं. तर या ठिकाणी खोबऱ्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर फक्त मेथीची जी पावडर आहे ही आपल्याला ॲड करायची नाही आहे. तर या ठिकाणी बघा सर्व साहित्य मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. तर या ठिकाणी तूप गरम करून घ्यायचं आहे. 2 चमचे मी यामध्ये तूप घातलेलं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर हे जे गव्हाचं पीठ आहे हे सुद्धा आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर तुपामध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही आहे.
तर या ठिकाणी बघा गरजेनुसार आपण यामध्ये तूप घालायचं आणि हे तुपामध्ये हे जे पीठ आहे हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत आणि मी लो टू मीडियम गॅसवरती हे जे पीठ आहे छान असं भाजून घेतलं आणि याचा कलरसुद्धा बघू शकता खूप असा चेंज झालेला आहे. पीठ भाजल्याच्या नंतर हे पीठसुद्धा आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी इथे पीठ भाजून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण मेथी आहे ही मेथीसुद्धा आपल्याला तुपामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. मेथी आपण सुरुवातीला सुद्धा भाजलेली आहे पण तुपामध्ये सुद्धा आपण थोडीशी याला वेगळीच भाजून घ्यायची. मेथी भाजून झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळसुद्धा आपल्याला तुपामध्ये छान असा वितळवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी गूळ आहे हा गूळ मी एकदम बारीक असा कापून घेतलाय, कट करून घेतलाय आणि हा गूळ आपल्याला पूर्णपणे मेल्ट होऊन द्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी ह्यामध्ये बघा या मिश्रणामध्ये मी वेलची पावडर टाकले आणि थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. आता सगळ्यात शेवटी हे सर्व मिश्रण मिक्स केल्याच्या नंतर हा जो गुळाचा पाक आहे थोडा थंड झाल्याच्या नंतर आपल्याला या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक आहे हा थोडाफार गरम असला पाहिजे, एकदम थंड जर तुम्ही केलात तर तो कडक होऊ शकतो. तर अशा प्रकारे बघा पूर्ण मिश्रण हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर याचे लाडू छान असे वळता येतात. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व साहित्यांचं प्रमाण लिहून दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा. तर अशा प्रकारे हे मेथीचे लाडू बनवून तयार होतात. तर अशा प्रकारचे हे मेथीचे लाडू कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.